नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता विक्रमला समजलेलं असतं की जीवाने आजीचा हार विकलेला आहे. त्यानंतर तो आता सगळ्यांसमोर जीवाला खूप वाईट बोलतो. एवढेच नाही तर विक्रम आता जीवाच्या कानाखाली वाजवतो की तुला एवढं मोठं पाऊल उचलायला कोणी सांगितलं होतं. त्यानंतर जीवा आता सगळं कबूल करतो की भास्कर काकांसोबत चुकीचा व्यवहार करून आम्ही आनंद निवास गमावून बसलो होतो आणि नंदिनीला तिचा आनंद निवास परत मिळवण्यासाठी माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता, म्हणून मी आजीने दिलेला हार विकून टाकला. तर इकडे आता सगळ्यांना धक्का बसतो. तर मित्रांनो, आगीत पेट्रोल टाकायचं काम वसुंधरा आणि रम्या करतात. म्हणतात की यार, तू तर आनंद निवास 10 कोटींना विकत घेतलाय, हारची किंमत तर 10 कोटी नव्हती, मग तू आणखी काय केलंस, अजून काय काय विकलंय? तेव्हा जीवा सांगतो की शाहूवाड्याची जी प्रॉपर्टी होती, जिच्यावर आपली केस चालू होती, ती सुद्धा प्रॉपर्टी मी विकली आहे. यावेळी जीवाच्या विरोधात असतात सगळेजण, पण मात्र काव्य आता जीवाची साथ देते आणि पार्थ आणि काव्य मिळूनच जीवाला या संकटातून बाहेर काढतील. विक्रमला आता एवढा राग आलेला असतो की तो जीवाला घराबाहेर काढायला सुद्धा कमी करत नाही. तर मित्रांनो, आता पार्थमुळे आणि काव्यामुळे जीवा जो आहे तो घराबाहेर जाण्यापासून वाचणार आहे. बघूया पुढे काय होतंय.